नमस्कार महासागरच्या डिजिटल चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आपण पाहताय महासागर ॲक्च्युली uh, ह्याच्यामध्ये आम्ही टीमची संख्या वाढवलेली आहे सध्या तेरा टीम आहेत आणि कंटिन्युअसली त्याची शोध मोहीम चालू आहे त्याच्या गावाच्या आजूबाजूच्या ठिकाणीही काही बस स्टँड रेल्वे स्टेशन्स वगैरे अशा ठिकाणीही आपण सी सी टी व्ही फुटेज वगैरे कनेक्ट करत आहोत त्याचबरोबर तांत्रिक विश्लेषणावरून त्याच्या कॉन्टॅक्ट्समधले जे लोक आहेत त्यांच्याकडेही इंटरोगेट करत आहोत त्याच्या फॅमिलीच्या लोकांनाही आपण चौकशीसाठी हे घेतलेलं आहे ताब्यात घेतलेलं आहे एकूणच परवा हा इन्सिडेंट घडल्यापासून या आरोपीची ओळख पटवल्यानंतर कंटिन्युअसली हा फॉलोअप सगळे अधिकारी आणि कर्मचारी फील्डवरती करत आहेत त्याचबरोबर आता माननीय आयुक्त सरांनी एक, एक लाखाचं बक्षीसही जाहीर केलेलं आहे या केसमध्ये जो कोणी कारण को तो जर आजूबाजूला त्याच्या गावाच्या वगैरे फिरत असेल तर त्याला पकडून देण्याच्या दृष्टिकोनातून एक लाखाचं बक्षीसही या केसमध्ये जाहीर केलेलं आहे आणि बाकी ज्या गुन्ह्याच्या फॉर्मॅलिटीज आहेत त्या सगळ्या चालू आहेत तपासाचा भाग याच्यामध्ये आहे फॉरेन्सिक बस ॲनालिसिस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत ॲक्च्युली तशी याच्यापूर्वीही तिथंच त्याच्या घरच्यांची चौकशी केलेली होती पण आता त्यांना इकडे पोलीस स्टेशनला आणण्याबाबत इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहेत त्याचा भाऊ ऑलरेडी चौकशीसाठी आम्ही ताब्यात ता घेतलेला आहे आणि जसे जसे आम्हाला लीड मिळत आहे तसं तसे आमच्या टीम वर्कआउट करत आहेत

ॲक्च्युली आर टी ओचे ऑफिसर येऊन त्यांना ह्या सगळ्या गोष्टींची माहिती हवी होती ती माहिती विचारण्याच्या दृष्टीने ते आलेले होते त्यानुसार ते त्यांना केसच्या संदर्भातली सर्व माहिती प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे त्याच्या बाबतीत आता याच्यावरती चॅनलवरती बोलणं योग्य राहणार नाही महाराष्ट्रातील तमाम घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल ऐकून